सोडायचं तिकडं.
हा?
सोडायचं तिकडं.
मामा आत्तूकडं कसं वाटतंय?
मजा.
मजा येते.
हा. बस.
हा, ते बाहेर काय दिसतंय बघ बरं.
गाडी.
गाडी आहे. चालेल, मग आता उद्याच्याला बोला आहे की नाही?
आता स्कूल
सुट्टी.
किती दिवस?
किती दिवस सुट्टी वरती लागल? हा? किती दिवस सुट्टी?
आता.
किती दिवस?
11.
11 दिवस.
चला, ओके, आता बा बा.
बाय.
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 ओके.
कट कट नाही घरी.
हा.
घरी जातो ना मला.
Zudio ला चाललाय, Zudio ला.
नाही, आपलं आपण आता आपण कुठे जातोय तिकडं?
कुठं?
आपण कुठे जातोय? गार्डन.
गार्डनला.
आलाय.
कोण नाही ना आले अजून.
मामा. कुठे आहे तो?
मामा येतो ना. भाजी घ्यायचे कपडे. कुठं आला दादा? Zudio ला. Zudio ला कुठे आहे Zudio? चल, चला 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 चला. हा हा हा, चल, बॅग घे, चला. आपली बॅग ठेवून दे ना.
टी शर्ट लय भारी आहेत
चला ना, आलो ना. 28, 30. हा हा, कुठे गेला देव माझा?
खोलून नाही बघू शकत.
कपडे चल. काय बघ ना, तुला कोणतं आवडतंय? ते आवडतंय? तुझी साईज आहे का ती? नाही, तुझी साईज थोडीशी. ते बघ, मम्माने काढलं तिकडे, चॉईस केलं बघ.
नाही, सुद्धा ते भाव सांग ना तुला. त्यांना विचार ना. 5 ते 14 वर्षाची गर्ल्स हे पोरींचं आहे.
मम्मी.
सुपलं.
काय बघतो बाळा तू?
राईट, ते तुझ्या कामाचं आहे का? हां, काय झालं ते ठेवून आणि चल. लिपस्टिक आणि ते तुझ्या कामाचं आहे काय? चल, कपडे बघायचे, चल आपल्याला.
काय बाबा?
ते लेडीज येतात या, तू लेडीज आहे का? पोंगरी का तू?
हे काय आहे?
काय?
हे.
लेडीज आहे ते. चल तिकडे कपडे बघत पण मामाकडे बघ बघ.
राहू दे ना, चांगलं आहे पण. हे बाळा, हे आवडत तुला?
नाही, मग मोठे घेते, मोठे बघू.
बारीक.
पप्पा, पप्पा येतो.
काय आहे?
येईन पण नाही बरी.
नाही, ते म्हणतो बारीक ते किती रुपये ते? ते जीन्स घे ना, नवीन MRP.
हम्म.
आणि पुढं?
ते लावून बघ ना, बघ लावून. इकडं बघ का? हां, छान आहे. हा, मग चल. ते कोणाचं आहे?
हा.
कोणाला घ्यायचे ते?
पांजला.
प्रांजलला होय. ठीक आहे, चल.
देऊ?
हा, घेऊ, चल.
नाही, बघू नको,
इकडे पॅन्टी बघ ना, इकडे छान छान पॅन्टी बघ किती. इथं इथं हे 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 इथं कोणती आवडते सांग बरं मला, दाखव बरं.
हे वाला.
ते वाले आवडते?
हे वाला, हे वाला, हे वाला.
सगळेच आवडते ते.
हे वाला, हे वाला, हे वाला.
कोणतं आवडलं तुला आता?
हे वाला.
ते वालं काय रे Zudio special?
हे वाला.
काय हे घ्यायचं का? थांब, मी तुला दाखवतो, थांब थांब थांब. मॅडम, इथं पॅन्ट आहे, ते बघ. हां, दिसतंय छान. थांब थांब थांब. द्यावा कुठे? किती आहे?
खाली पडा.
नाही बघा.
काय?
व्हाईट.
बस बस बस.
हा, बस बस. बस.
दोन मिनिटं बस. तो इकडे पप्पा चल माझ्याकडे. हा, दुसरं म्हणजे कट्टी झाली का? हात खाली कर.
किती कोणाचे कपडे आहेत एवढे?
माझी.
तुझे आहेत का?
इकडे बघ ना.
चालेल.
माझ्याकडे.
झाला, फोटो काढ, फोटो काढ.
हा.